प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
माझं नाव नारायणचंद्र भान जाधव, देवठाण येथील शेतकरी आहे मी. आज मी या डोंगरगाव पोहोच कालव्यावर प्रत्यक्षात पाणी बघू राहिलो. ह्यो पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालवा हा बऱ्याच दिवसा पन्नास ते पंचावन्न वर्ष आमच्या जन्माच्या आधीचा स्वर्गीय आमदार जनार्दन पाटील यांनी याची सुरुवात केली होती. परंतु मध्यंतरीच्या काळात पाच पंचवीस वर्षे काय, आज माझं वय जे आहे पन्नास चाळीस पंचेचाळीस, माझ्या आधीपासून हा कॅनल चालू होता. परंतु वीस वर्षापूर्वी भुजबळ साहेबांनी जो शब्द दिला होता प्रत्यक्ष जनतेला, तालुक्याला, का डोंगरगावपर्यंत पाणी मी पोहोच करणार. ठीक आहे, अडचणी आल्या, वीस वर्षे लागले, मान्य आहे, वेळ हा लागतोच. पण आज हे पाणी प्रत्यक्षात इकडं पाहण्यासाठी खास आवर्जून या परिसरातील शेतकरी म्हणून आणि याचा भविष्यात आम्हाला याचा लाभ मिळणार आहे प्रत्यक्षात, त्याच्यासाठी हे पाण्याचं जलपूजनाच्या निमित्तानं मी इथं आलो. हे साहेबांचं पाण्याचं जे स्वप्न दाखवलं होतं का बुवा आणू आणू आणू, कोणी म्हणायचं येणार नाही, पण अर्थ प्रत्यक्षात साहेबांनी जो शब्द दिला होता तो पूर्ण केला आणि आम्ही पाणी आज पाहू राहिलो. बस.
दोन हजार चार साली माननीय भुजबळ साहेब त्यांच्या अगोदर आम्ही येथे उत्तर पूर्व भागासाठी पाणी मिळावं म्हणून हा प्रश्न आम्ही तातडीने आणि कृती समिती स्थापन केली आणि कृती स्थापन करून आणि ह्या पाण्याची मागणी केली होती. तो प्रश्न माननीय भुजबळ साहेबांनी अति तातडीने त्याचे कामाला गती दिली आणि गती देऊन आज ते सगळं शेतकऱ्यांचं स्वप्न साकार झालेलं आहे. अजून
एकनाथ नामदेव चव्हाण, राहणार आडसुरेगाव. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी डोंगरगाव, मांजरपाडा ते डोंगरगाव हा कालव्याचं पाणी आज काल या बंधाऱ्यात पोहोच झालं. त्या क्षणी आम्ही इथं होतो तर बरेच काही मंडळी इथं उपस्थित होते आणि त्या बरेच मंडळींच्या चेहऱ्यावर असं काही इतका आनंद होता की जणू आज त्यांच्या आयुष्यात त्यांचा सोन्याचा दिवस उगवला की काय. जुने एक असेच लता दिदींचे गाणे होते, आज ही सोनियाचा दिनू वर्षे अमृताच्या दोन्ही. तसेच म्हणून आज या डोंगरगाववासीया आणि इतर परिसर असे या लोकांच्या दृष्टीने आजचा हा सोन्याचा दिवस आहे. आणि हे सगळं शक्य आहे ते केवळ भुजबळ साहेबामुळं. भुजबळ साहेबांनी साहेबांना तालुक्याला काय काय नाही दिलं, सगळं संपूर्ण दिलं. आणि हे आज जवळजवळ एकशे पंचावन्न किलोमीटरचा हा मांजरपाडा ते डोंगरगाव पोहोच कालवा हे सब फक्त साहेबामुळे शक्य झालं. असेच असेच या तालुक्यासाठी साहेबांनी प्रयत्न करत राहावे हीच आमची इच्छा. धन्यवाद.
प्रसंगी आनंदाचं वातावरण आम्हाला फार गगनात भिडे भिडेनासं वाटून राहिलं. आज या डोंगरगाव धरणामध्ये पाणी येण्याचं भवितव्य भुजबळ साहेबांनी केलं, त्यांचे हार्दिक आभार. आणि सर्व देशाचं राजकारण त्यांच्या हृदयात होतं. त्यांची बिनविरोध निवड व्हायला पाहिजे.